भारतीय जनता पार्टी शहराचे उपाध्यक्ष आणि महाराष्ट्र प्लंबिंग असोसिएशन राज्याचे चेअरमॅन रवी पाटील तसेच भाजपा युवा मोर्चाचे पदाधिकारी पंकज पाटील यांच्या वतीने या भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले. पाटील नगर सिडको या ठिकाणी येथे प्रमुख आकर्षण खानदेश सुपरस्टार विनोद कुमावत आणि कावेरी पाटील रील स्टार शुभम पवार यांच्या उपस्थितीत दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले. आलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार या कार्यक्रमाचे आयोजक भाजपा शहर उपाध्यक्ष रवी पाटील, युवा मोर्चाचे पदाधिकारी पंकज पाटील यांच्या वतीने करण्यात आला.
डान्स बी करायचा, फक्त तूच सांगी ना वाडी जीव दोडी जय शांतीसकड नाही. तर मित्रांनो, आज दहीहंडी निमित्त या ठिकाणी आम्हा दोघांना बोलवलं त्याबद्दल मी पूर्ण टीमचे आभार व्यक्त करतो आणि टाइमपास न घेता परफॉर्मन्सला सुरुवात करतो. करायचं नक्की? माझ्यासोबत सर्वांनी एन्जॉय करायचं आहे.
शिवसम्राट मित्रमंडळ गोविंदा पथकाने दहीहंडी फोडून या पथकाला बक्षीस देण्यात आले. यावेळी आमदार सीमा हिरे यांनी उपस्थितांना दहीहंडीच्या शुभेच्छा दिल्या.
पूर्ण देशभर ही साजरी करत असतो आणि आपल्याला नेहमी श्रीकृष्णांनी संदेश दिलेला आहे गीतेच्या माध्यमातून की ज्या ज्या वेळेला आपण अडचणीत सापडतो किंवा कुठलाही बिकट प्रसंग आपल्यावर येतो, त्या गीतेच्या उपदेशातून नेहमी आपल्याला एक मार्ग सापडत असतो. आणि त्यामुळे आपण बघतो की श्रीकृष्णांनी कायम दुर्जनांचा, दुष्टांचा हा सर्वनाश केलेला आहे. आज इथे अतिशय सुंदर आयोजन केल्याबद्दल मी पंकजी पाटील, सर्व त्यांच्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करते. मला माहिती आहे तुम्ही सर्वजण दहीहंडीची वाट बघत आहात, त्यामुळे आपल्या सगळ्यांचा जास्त वेळ न घेता सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते आणि थांबते.
भाजपा महानगर सरचिटणीस जगन्नाथ पाटील यांनी रवी पाटील यांच्या कार्याचं कौतुक करत दहीहंडी कार्यक्रमाच्या शुभेच्छा दिल्या.
त्याचा कार्यकर्ता असताना ध्येय होतं आणि त्या पाठीमागे रवींद्र पाटील यांचा मोठा हात आहे. आणि रवी पाटील खऱ्या अर्थाने जर या परिसरात सिडकोच नाही, संपूर्ण महाराष्ट्रात प्लंबिंग असोसिएशनच्या नावाने सगळीकडे परिचित आहे.
ते परिचित असताना ते समाजकारण, राजकारणापेक्षा समाजकारण जास्त करतात. म्हणजे आपण नेहमीच म्हणतो, राजकारणी लोक म्हणतात तो 80% राजकारण समाजकारण करतो आणि 20% राजकारण करतो. पण रवी पाटलांचं नक्की असं आहे की ते गावाकडनं ज्यावेळेस आले त्यांच्या भागातनं आपल्या नाशिक शहरामध्ये अनेक त्या भागाकडून लोक आणून त्यांनी या लोकांचा उद्धार या ठिकाणी केलेला आहे. किमान 100-125 लोक या ठिकाणी आणून त्यांच्या रोजीरोटीला त्यांनी लावलेलं आहे. तेही आज मोठे चांगले ठेकेदार झालेले आहेत. अशा पद्धतीने या समाजात काम करत असताना रवी पाटील भारतीय जनता पार्टीच्या एका चांगल्या वरिष्ठ पदावर यावर्षी त्यांची नेमणूक झालेली आहे. आपल्या सगळ्यांच्या वतीने मी त्यांचं मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो, कारण रवी पाटील एक समाजातला एक चांगला उत्तुंग असा कार्यकर्ता म्हणून त्याचं नाव लौकिक आहे आणि मराठा समाजाच्या, खानदेश मराठा समाजाचे पदाधिकारी म्हणून त्यांनी खूप चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे. आजच्या या दहीहंडीच्या निमित्ताने मी रवी पाटील असतील, संगीता वहिनी असतील, पंकज पाटील असतील आणि त्यांचे सगळे सहकारी असतील, यांना मनपूर्वक आज दहीहंडीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो.
भाजप नेते सुधाकर बडगुजर यांनी सगळ्यांना दहीहंडीच्या शुभेच्छा दिल्या.
गेली 8 दिवसापासून साजरा होत असताना परिवाराने आमच्या पाटील वहिनी या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून दहीहंडी उत्सव या ठिकाणी साजरा होत असताना व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, कारण व्यासपीठ मोठं आहे, नाव घ्यायला जरा अवघड आहे, सगळ्यांना समजू शकतं. समाजकारण करायचं असेल, राजकारणामध्ये काम करत असताना आपल्या नागरिकांना काय अपेक्षित आहे हे निश्चितपणाने रवी पाटील आणि यांच्या पाटील वहिनीच्या माध्यमातून या प्रभागामध्ये अनेक वेळा काम करत असताना सामाजिक बांधिलकीची जाणीव त्यांच्या परिवारामध्ये, कुटुंबामध्ये दिसून आलेली आहे.
यावेळी आमदार सीमाताई हिरे, शहर अध्यक्ष सुनीलजी केदार, महाराष्ट्राचे आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख तुषारजी भोसले, भाजपा नेते सुधाकर भाऊ बडगुजर, जगनअण्णा पाटील, महेशजी हिरे, भूषणजी लोंढे, माजी नगरसेवक मुकेशजी शहाणे, माजी नगरसेविका छाया देवांग, रश्मी हिरे, संगीता पाटील, अमोल नाईक, प्रकाशजी चकोर, राहुलजी गणोरे, वैभव महाले, देवा पाटील, प्रशांत जाधव, अजिंक्य गीते, राजेंद्र जडे, प्रवीण मोरे, DB Rajput, Pravin Sonawane, Yashwant Nerkar, Dasharath Gangurde, Rohan Kankate, Vijay Patil, Ashish Hire, Yogesh Gangurde, Balasaheb Gite, Anil Matale, Atul Sanap, Devendra Salve, Harshal Shinde, Vilas Bandre, Gopal Jorvekar, Laukik Patil, Prakash Patil, Nilesh Yewale, Jitendra Patil, Kiran Shette, Kiran Rajwade, Pritam Bhamre आदींसह परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.